नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आणि आठवड्यातून एक बार जर ही रेसिपी आपण आहारात घेतली तर बरेच सारे फायदे होतात. तर बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, भरपूर सारी पालक, टोमॅटो, कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि सोबतच घेतलेले आहेत 2 वाटी रेशनचे तांदूळ, सोबतच घेतलेले आहे जिरं आणि मोहरी. शरीराला आवश्यक असणारे सर्व पोषक तत्व आपण एकाच रेसिपीद्वारे घेणार आहोत. तर बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हे सर्व जिन्नस बारीक चॉप करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही सर्व प्रकारे आपल्या सर्व भाज्या चिरून झालेल्या आहेत. छानपैकी पालक, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची सुद्धा छान अशी चिरून झालेली आहे. त्याचबरोबर मी काही सुके मसाले सुद्धा घेतलेले आहेत, तर बघू शकता तुम्ही. गरम मसाला घेतलेला आहे, हळदी पावडर, जिरे धने पावडर, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. तर हे मसाले तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा स्किपही करू शकता. जर लहान बाळासाठी जर हे रेसिपी बनवत असल्यास, खिचडी बनवत असल्यास छान, तर हे मसाले न घालता सुद्धा ही खिचडी खूप छान लागते. तर बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण या तांदळामध्ये डाळ मिक्स करून घेणार आहोत. तर हे छान मिक्स अशी खिचडी मी कुकरमध्ये बनवत आहे. तर इथं घातलेलं आहे मी 2 ते 3 चमचे तेल. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे जिरे, मोहरी. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट. तर जिरे मोहरी छान आपली तडतडलेली आहे. यानंतर आलं लसूणची पेस्ट घालूया. आलं लसूणची पेस्ट हलकीशी फ्राय झाल्यानंतर यामध्ये घालायचे आहेत शेंगदाणे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या स्टेजवर लगेच आपल्याला घालायचे आहे सुके मसाले. त्यानंतर यामध्ये आपल्या सर्व चिरलेल्या भाज्या घालायच्या आहेत.
तर सर्व भाज्या घालून झालेल्या आहेत. तर याला मिक्स करून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं छान. तर या रेसिपीद्वारे मी तुम्हाला सर्व पोषक तत्वे एकाच रेसिपीमध्ये कसे खायचे ते सांगणार आहे आणि दाखवणार सुद्धा आहे. तर तुम्हाला चांगलं माहिती आहे की पालकाचे भरपूर सारे बेनिफिट्स असतात, त्याचबरोबर मुगाच्या डाळीचे सुद्धा भरपूर सारे बेनिफिट्स आहेत आणि प्रत्येक भाजीपाल्यामध्ये आपापले गुणधर्म असतात. तर सर्व असं मिक्स करून जर बाळाला दिलं किंवा आपण खाल्लं तर भरपूर सारे पोषक तत्वे आपल्याला मिळू शकतात. म्हणून आठवड्यातून ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करा. तर छानपैकी असं मिक्स झालेलं आहे आणि 2 ते 3 मिनटं आपण छान असं फ्राय करणार आहोत ही भाजी. तर छानपैकी आपले 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि भाज्यासुद्धा छान अशा फ्राय झालेल्या आहेत आणि डाळ तांदूळसुद्धा छान असे धुवून झालेले आहेत. तर मी तर रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही कोलम तांदूळसुद्धा वापरू शकता. तर हे सर्व आता यामध्ये घालायचं आहे. तर तांदूळसुद्धा आपले घालून झालेले आहे. तर छान तांदूळ घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलेला आहे. तर यामध्ये ग्लास असले तर पाणी तुम्ही 2.5 ग्लास घाला, म्हणजे छान असं मऊ आणि थोडं पातळशी अशी आपली खिचडी छान होईल. तर मी ते गरजेनुसार पाणी घालणार आहे. यामध्ये गरजेनुसार पाणी घालून झालेलं आहे. तर इथं बघू शकता. तर पहिली एक सिट्टी मी गॅसवर करणार आहे, त्यानंतर 2 सिट्ट्या एकदम मंद गॅसवर काढणार आहे. तर छानपैकी असं आपली खिचडी शिजून घेऊया आपण. तर रेडी झालेली आहे आपली अतिशय टेस्टी आणि सर्व पोषक तत्व एकाच आहारामध्ये असणारी रेसिपी. तर छान असं सर्व करून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही, छान मऊ अशी झालेली आहे. तर सर्व करून घेऊया. तर रेडी झालेली आहे भरपूर सारे पोषक तत्व शरीराला मिळणारी अशी रेसिपी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मला असाच सपोर्ट करत राहा आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. ही रेसिपी नक्की ट्राय करा, चवीला अप्रतिम आहे आणि पौष्टिकसुद्धा. आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.